रेल्वेच्या सर्व प्रवासी सेवा एका ठिकाणी उपलब्ध करून देणाऱ्या रेलवन ॲपचं उद्घाटन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते आज झालं. 3% सवलतीसह अनारक्षित आणि प्लॅटफॉर्म तिकीटं, प्रत्यक्ष ट्रेन ट्रॅकिंग, तक्रार निवारण, ई खानपान, पोर्टर बुकिंग आणि शेवटच्या मैलापर्यंत टॅक्सी, रेल्वे गाड्यांची चौकशी, प्रवास नियोजन, मदत सेवा आदी सेवा या ॲपवर उपलब्ध आहेत. रेल्वे माहिती यंत्रणा केंद्राच्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात वैष्णव यांनी हे ॲप सुरू करत याबद्दल माहिती दिली. रेल्वे अधिकाऱ्यांनी प्रवाशांच्या सुरक्षेवर भर दिला पाहिजे असं ते म्हणाले. हे ॲप अँड्रॉइड प्ले स्टोअर आणि ISO app स्टोअरवरून डाउनलोड करता येणार असून त्यासाठी सिंगल साइन इन सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे अनेक पासवर्ड लक्षात ठेवण्याची गरज नाही. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी आज पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आली. मुंबईत आयोजित भाजपच्या महाराष्ट्र राज्य परिषद अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सरचिटणीस विनोद तावडे, मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भाजपा नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र सोपवण्यात आली. ही जबाबदारी देत पक्षाने दाखवलेल्या विश्वासाबद्दल चव्हाण यांनी आभार व्यक्त केले. पक्षाची विचारसरणी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून देशभक्तीचा हा प्रवाह सर्वांपर्यंत पोहोचायला हवा असं रवींद्र चव्हाण यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला सर्व क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर पोहोचवण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे असंही चव्हाण म्हणाले. किरेन रिजिजू यांना प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडीसाठी निरीक्षक म्हणून राज्यात पाठवलं होतं. भाजपचा सामान्य कार्यकर्ता ते पक्षाचे प्रदेशाध्यक्षपदापर्यंत बनण्याचा रवींद्र चव्हाण यांचा प्रवास लक्षवेधी आहे. 2009पासून 4 वेळा ते डोंबिवलीतून विधानसभेवर निवडून गेले आहेत. राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. 2022ला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार आणण्यात रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती.